आज आपण बनवतोय प्रसादाचा शिरा. त्यासाठी घेतलेला आहे मी दोनशे पन्नास ग्रॅम रवा आहे. व्यवस्थित खरपूस भाजून घेऊ आपण अगोदर. थोडा भाजला की त्यानंतर मग आपण त्यामध्ये तूप टाकू. मी तूप पण दोनशे पन्नास ग्रॅमच घेतलेला आहे. जेवढा रवा तेवढंच तूप, तेवढीच साखर घ्यायची. व्यवस्थित भाजून घेऊया लाल कलर येईपर्यंत आणि मग त्यामध्ये आपण मनुका टाकूया. मनुका अंदाजे मी वा एक वाटी घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पाहिजे तेवढ्या घ्या. आणि कधीही मनुका घेताना स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण त्यावर पावडर मारलेला असते, त्याच्यामुळे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या रव्यामध्ये टाकून व्यवस्थित भाजून घेऊ. त्यानंतर मी थोडेसे बदामाचे काप टाकलेले आहेत, ते पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. लालसर रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा रवा. हे बघा मनुका किती मस्त फुललेल्या आहेत. व्यवस्थित भाजून झाल्याच्या नंतर रवा त्यामध्ये थोडं थोडं दूध टाकत राहायचं. एक लिटर दूध घेतलेलं आहे मी पाव किलो रव्यासाठी. ते सगळीकडं उडतं ना दूध, त्याच्यामुळे मी थोडं थोडं टाकत आहे अशा पद्धतीने. आणि गाठी पण होत नाहीत शिऱ्यामध्ये. दूध कमी नका टाकू, भरपूर प्रमाणात दूध घ्या. पाव किलो रव्याला एक लिटर दूध एकदम व्यवस्थित आहे अशा पद्धतीने. त्यानंतर परत थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे मी. तूप टाकून झाल्याच्यानंतर त्यामध्ये आता मी थोडे तुळशीचे पानं टाकणार आहे. पाच ते सहा तुळशीचे पानं टाकलेले आहेत. तुम्ही यामध्ये प्रसादाच्या शिऱ्यामध्ये केळी पण टाकू शकतो. माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी नव्हती टाकलेली त्या दिवशी. आज मी गणपती बाप्पासाठी हा प्रसाद बनवत आहे. तुम्हाला आवडला का ते मला नक्की सांगा. आता व्यवस्थित परतून आपण झाकून घेतलेला आहे. पाच मिनिटांनी झाकण उघडून घ्यायचं, व्यवस्थित परतून घेऊन त्यामध्ये आपण साखर टाकायची आहे. साखर टाकून परत परतून घेऊ अशा पद्धतीने. बघा किती थोडासा होता रवा, अगदी कढई भरून झालेला आहे शिरा. बघू शकता किती मस्त दिसतोय. परत थोडा वेळ झाकण ठेवून मी दहा मिनिट शिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला प्रसादाचा शिरा आवडला का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.